ग्रामरोजगार सेवकाचे थकीत मानधन न दिल्याने कुटुंबावर उपासमारीची वेळ आली असून सरपंच, माजी सरपंच मानसिक त्रास देत असून तात्काळ मानधन देण्यात यावे. तसेच कल्याणी गावातील टाकावाडी धरण रस्ता 1 आणि 2 या मुख्य पंधी रस्त्याचे काम न करताच सर्व काम पूर्ण झाल्याचे दाखवून खोटी बिले उचलून शासनाची फसवणूक केली असून या संबंधितांवर कारवाई करावी अशा मागणीसाठी कल्याणी ग्रामपंचायत कार्यालयात कार्यरत असलेले ग्रामरोजगार सेवक एकनाथ बाबूराव रावळकर हे आई, पत्नी, मुलगीसह दिनांक 15 ऑगस्ट रोजी सकाळी भोकरदन पंचायत समिती कार्यालयाजवळ उपोषणास बसले होते. त्यानंतर गटविकास अधिकारी महेंद्र साबळे यांनी आश्वासन पत्र दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले.
मी संतोष पाखरे, ग्राम रोजगार सेवक संघटना तालुका अध्यक्ष. या ठिकाणी कल्याण येथील ग्रामरोजगार सेवक श्री एकनाथ रावळकर यांच्या ह्या उपोषणाला आमच्या ग्रामरोजगार सेवक संघटनेच्या वतीनं पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्या काही त्या मागण्या होत्या, त्या मागण्या या ठिकाणी पूर्ण करण्याचं आश्वासन गट विकास अधिकारी यांनी या ठिकाणी दिलं आणि त्यांनी त्यांचं उपोषण सोडवलं. तरी मी या ठिकाणी जर त्या मागण्या 8 दिवसात पूर्ण नाही झाल्या तर आम्ही यापेक्षाही मोठं आंदोलन या ठिकाणी करू. सर्वांच्या वतीनं, संघटनेच्या वतीनं जाहीर करतो. त्यांचं जे उपोषण आहे आपले हे त्याचं प्रमुख उपोषण, त्याचं जे मानधन आहे गेल्या म्हणजे 8 महिन्यापासून मानधन त्याच्या ग्रामपंचायतच्या खात्यावर आलेलं आहे, परंतु ते आजपर्यंत त्यांना मिळालेलं नाही आणि त्यांच्या परिवारावर एक उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यांचे पूर्ण परिवार या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे. म्हणजे ही वेळ येणं म्हणजे खरोखर ग्रामरोजगार सेवकासाठी फार दुर्दैवाची गोष्ट आहे.
एकनाथ बाबुराव रावळकर, रोजगार सेवक, ग्रामपंचायत कल्याण. माझ्या 2023 पासून मानधन बाकी आहे. पहिल्याच्या मानधन सरपंच पती यांनी त्यांच्या मला दबावामध्ये आणून त्यांच्या अकाउंटला माझं मानधन मारून घेतलेलं आहे 78,000. ते 78,000 पण मला देण्यात यावे व नंतर यावर्षी 2024ला 10व्या महिन्यात माझं जे 64,000चे मानधन जमा झालेले ते पण मला देण्यात यावं व मला ग्रामपंचायतला गेल्यानंतर थोडा त्रास होतो. सरपंच पती व उपसरपंच पती हे मला तिथं बसू देत नाही, माझं काम मला करू देत नाही. मला शिवीगाळ करतात, मला म्हणतात जा इथं, तू कशाला आला, याच्यानंतर याचं नाही, नाही तर तुला असं करू तसं करू, असे मला धमक्या देतात. बा तो त्रास माझा कमी करण्यात यावा. ज्या माझ्या ज्या बांधण रस्त्याबद्दल जी तक्रार आहे त्या बांधण रस्त्याची पण चौकशी करण्यात यावा. तो रस्ता 2 किलोमीटरची पेमेंट काढण्यात आली, त्या कुठेही मास्टरला माझी सही नाही. त्याच्यानंतर तो 800 मीटर हा रोड कमी आहे, त्या रोडाची चौकशी होऊन तात्काळ त्याच्यावर ज्या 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 ज्यांनी तो भ्रष्टाचार केला आहे त्याच्यावरती कारवाई करण्यात यावी.
कोण कोण बसलेले तुम्ही?
मी आहे, माझी पत्नी आहे, माझी आई आहे, माझा मुलगा आहे आणि माझी मुलगी आहे.